ज्या मानवाने जगलं त्यांचे बोल ऐकताना या मांडवातल्या अनेक लोकांच्या डोळ्यात मी पाणी बघितलं, माझ्या अंगावर सरसरून काटा. त्यांचे काय प्रास्ताविक आता केलेलं आहे त्यांनी, येणार आहे. त्यांचे काय प्रास्ताविक आता केलेलं आहे त्यांनी, येणार आहे. की संविधान जर त्यांचं आलं तर तुम्ही कुठे असणार आहात आणि तुम्ही काय करणार आहात, असा एक मोठा विचार मनामध्ये घेऊन जर तुम्ही उठलात आणि काहीतरी नवं केलं तर हे सगळं सराजम गोळा करण्यात जे शरद असेल, नंदेश असेल किंवा ही सगळी नाशिकची मंडळी आहे, त्यांनी जे काबाड कष्ट केलेलं आहे त्याचं काहीतरी फळ होईल. लोककलाकार जे आहेत ते किती महत्वाचे आहेत हे दादांनी अतिशय सुंदर की त्यांनी जे एक वाक्य म्हटलेलं आहे ते फार महत्वाचं आहे की व्यवस्थेच्या बरगड्या फोडून जे उगवतं ज्याला मरण नाही, सगळ्याला मरण आहे, पण या देशामध्ये जे तळागाळातला माणूस आहे, मातीतला माणूस आहे, त्याच्या हृदयातून फुटलेला जो शब्द आहे त्याला मरण नाही. आणि ते मारण्याचं काम, त्याच्यावर वरवंटा फिरवण्याचं काम हे सध्या चालू आहे. मातीतलं गाणं मारण्याचं काम या देशात चालू आहे. का? कारण या देशातले संविधान जे आहे ते एकदा दिल्लीच्या जंतर मंतरवर भर दुपारी बारा वाजता सगळ्यांच्या समक्ष जाळण्याची डेअरिंग या देशातल्या मनुवाद्यांनी केली. आणि कांबळे साहेबांसारखे काही लोक सोडता, तुमच्यासारखे काही लोक सोडता, याच्याबद्दल कुणी अवाक्षर बोललं नाही. आणि म्हणून हे संविधान जर टिकवायचं असेल किंवा मला जर गुलाम व्हायचं नसेल तर मी काय केलं पाहिजे हे याची चर्चा होऊ द्या. माझ्याकडे या एका प्रश्नाचं उत्तर, एक संघ उत्तर नाही, माझ्या क्षेत्रामधलं उत्तर माझ्याकडे. मला माहिती आहे की हे संविधान बुडवण्याचं कारस्थान हे या देशामधल्या सत्तेच्या राजकारणानं केलेलंच आहे. पण पण शांतपणे ऐका, संविधान बुडवण्याचं कारस्थान या देशामधल्या सत्य सत्तेच्या राजकारणानं केलेलंच आहे. त्यापेक्षा भयानक, अतिशय शांतपणे, कपटीपणानं, गपगुमान राहून या देशातल्या सांस्कृतिक सत्तेनं केलेलं आहे. आणि म्हणून या देशामधलं सत्तेचं राजकारण हे आपल्या विरोधात आहे. पक्ष कुठले आहेत, काय आहे त्यात त्याचं सगळ्याचं मी विश्लेषण करत नाही, पण सगळ्यात भयानक जर काय असेल तर सांस्कृतिक सत्तेच्या माध्यमातून या देशामध्ये अतिशय शांतपणे तुम्हाला गुलाम बनवणारी एक ब्रॅमिनिकल ब्राह्मणवादी हेजिमनी, हेजिमनीला शब्द मला माहित नाही, विचार वर्चस्ववादाचा शब्द वापरतात, परंतु ही जी ब्रॅमिनिकल हेजिमनी आहे, हा विचार वर्चस्ववाद जो आहे तो चोवीस तास तुमच्या मेंदूवर एक ऑपरेशन करत असतो. ते ऑपरेशन तुम्हाला दिसत नाही, ते दिसत नाही. ते ऑपरेशन लहान मुलं जन्माला येतात तिथपासून ते मड घेऊन जातो आपण स्मशानात, तिथपर्यंत ते काम करत असतं. आणि ट्वेंटी फोर आवर्स ते धर्माच्या माध्यमातून धर्माची जी काळी बाजू आहे, मी वारकरी संप्रदायाचा छोटासा विद्यार्थी आहे, धर्माची जी काळी बाजू आहे त्या काळ्या बाजूने हे सुरुवात होते. आता ते म्हणाले की देव इतका देव कसा काय टकला तू, पण तोच देव लहानपणापासून आम्हाला शिकवला जातो की देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. हे लहानपणीच आमच्यावर होतं. त्याच्यानंतर शाळेत गेल्यानंतर पहिलंच आम्हाला जे काही दर्शन होतं, दादा मी पाच वर्ष महाराष्ट्र शासनाचा कोऑर्डिनेटर होतो वाचन संस्कृतीचा, आणि त्यामुळे मला बऱ्याच शाळांमध्ये जावं लागायचं. मी साहेब होतो, मला गाडी होती, मला प्यून होता, आणि मी ज्या ज्या शाळेत जायचो तिथे मला पहिले पहिलंच माझं स्वागत जे आहे ते एक देवता आहे, त्या देवतेच्या फोटोनं व्हायचं. मी त्यांना विचारायचो की या दरवाजावरच माझं स्वागत झालं, मला फार बरं वाटलं, पण यांना मी ओळखलं नाही.
म्हणजे या ज्या फोटोमधल्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांना मी ओळखलं नाही, तर ते म्हणाले की त्या विद्येच्या देवता आहेत. तर मी म्हटलं मग भारीच काम आहे. त्यांना जर शिक्षकांना मी विचारलं की किती कॉलेज काढली, विद्यापीठ वगैरे काय काढली का, शाळा वगैरे काय काही नवीन स्क्रिप्ट लिहिली का, किंवा काय एखादी लिपी लिहिली का, तर नाही म्हणायचे ती देवता आहे. आणि आतमध्ये गेलो तर हे शिक्षणाचे सगळं, तर ते शिक्षकांना मी विचारतो की त्यातच पहिल्याच पानावर ते मी बालभारतीमध्ये संपादक होतो पाच वर्ष इतिहास विभागामध्ये, तिथे एक गाडी होती, ट्यून होते, <laughs> सगळं मस्त चाललं होतं. आणि मला चैन नाही पडायचा, कारण ते पहिल्या पानावर छापलेलं आहे, ते पोचतंय का, म्हणून मी शाळांमधून जायचो. तर मी पण मास्तर होतो, पण माझ्याबरोबर जे शिकवणारे किंवा इतर जे मास्तर आहेत त्यांना मी विचारायचो की ते पहिल्या पानच जे आहे पुस्तकाचं त्याच्यावर ते प्रियांबल लिहिलेलं आहे, प्रास्ताविका किंवा सरनामा ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामधलं तुम्ही काय शिकवता का किंवा काय. तर ते म्हणायचे, मी एका आमच्या भगिनीला विचारलं की त्या सरनाम्यामध्ये सार्वभौम शब्द आहे, ते इतिहास शिकवत होत्या. मी त्यांना विचारलं सार्वभौम म्हणजे काय, त्या म्हणल्या दादा नका ना खोलात जाऊ, काय आला खोलात जाता म्हणे, तुम्हाला टाइम मिळतो तुम्ही वाचता, मी कुठं वाचत बसू म्हणे, मी रात्री डोंबिवलीला सकाळी उठून मी चपात्या करते, कालवण करते, डबा करते, नवऱ्याला देते, माझं थोडंसं काय पोरांना देते, आणि मी कशी तरी ट्रेन पकडते इकडे, आणि तुम्ही इथे येऊन म्हणता की सार्वभौम म्हणजे काय. म्हणजे मला काय करायचंय, सहा तेवीसची लोकल मला कशी मिळेल ह्याची चिंता आहे मला. आता या शिक्षिकेचा अवमान करण्याचा काय मुद्दा नाही, की ज्या परिस्थितीमध्ये माणसांना आणलेला आहे त्याने डोकं वर करूच नाही आणि हा देश सार्वभौम म्हणजे काय आहे हे कळूच नाही, अशी व्यवस्था बनवलेली आहे. आणि त्यातनं जे लोक जागे होतात आणि प्रश्न विचारतात त्या लोकांसाठी अतिशय चांगली व्यवस्था या सरकारनं केलेली आहे. आता दादांनी सांगितलं नाही, पण एक कायदा येतोय आता. आता हे तुमचं भाषण जे आहे ना इथलं, ते जर तो कायदा आल्यानंतर जर तुम्ही केलं ना तर या वयातही, कारण माझे काही मित्र चौऱ्याऐंशी आहेत, the age of eighty four they were in jail.
हे कायद्याखाली गुन्हेगारीचं भाषण आहे. संविधानी संविधानाबद्दल बोलणं ही सुद्धा गुन्हेगारी होईल असा एक कायदा येतो आहे. आणि तो कायदा तुम्ही नीट बघा, तुमच्या लक्षात येईल. आम्ही पत्र पाठवली नंदेश सरकारला, कोण विचारणार आहे सर्व पातळीवर, कारण त्यांचं सांस्कृतिक राजकारण तर आहेच, म्हणजे सांस्कृतिक सत्ता तर आहेच, राजकीय सत्ता आहे, आणि ती फक्त राज्यात नाही, सेंटरमध्ये पण आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या साहित्य संमेलनाला खूप मोठा अर्थ आहे. हे जे नंदेश तुम्ही जे केलं किंवा शरदनी काय डोकं लढवलं, अतिशय योग्य वेळेला हे डोकं लढवलेलं आहे. याचं जर पेव फुटलं किंवा हे तर वाढत गेलं की असले कायदे बिदे काय येणार नाही, असले कायदे येणार नाही. सांस्कृतिक सत्ता जी आहे ती हे सगळं करते आहे. सत्तावरती राजकीय सत्ता कुणाची आली तरी काही फरक पडत नाही. सत्तर वर्ष ते काँग्रेसची सत्ता होती, ते काय आमचे मित्र नाहीत किंवा आमचे कुणी लागेबांधे नाहीत, आमचे कुणी काही देणं घेणं नाही. पण ते काय म्हणत होते, बाबा तू बी खान मला बी खाऊ दे. आता ते हे बोलले की ते आले दुसरे नवीन, ते बोलले न खाऊंगा न खाने दूंगा. म्हणलं चांगलं आहे बाबा, नाही खाणार आहे, सिर्फ देश बेचूंगा, न खाऊंगा न खाने दूंगा, सिर्फ देश बेचूंगा. हा, ते पाच किलो अनाज देऊन देश बेचूंगा. मुख्य मुद्दा हे आहे की राजकीय सत्ता कुणाची असली तरी सांस्कृतिक सत्ता खाली जी आहे ती एज्युकेशनमधनं, ती धर्मामधनं, ती रोजच्या आपल्या वागण्यांमधनं, सगळ्या सणांमधनं, सगळ्या उत्सवांमधनं ती येते आहे. याला पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं करावं लागेल. आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणून ज्या भूमीतून बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली त्या भूमीतून कांबळे साहेब आपण सगळ्यांनी एक घोषणा केली पाहिजे की आम्ही या देशामध्ये संविधानाचे संरक्षक आहोत, पण तुम्ही जर मनुची जर ती संविधान जर आणलं तर आम्ही मेलो तरी बहात्तर, पण या बाबासाहेबांच्या भूमीवरनं आम्ही हे डिक्लेअर करतो, जाहीर करतो की रक्ताचा शेवटचा थेंब या शरीरात असेपर्यंत त्या मनुवादी संविधानाचा आम्ही विरोध करू. कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही.
फार स्पष्टपणे सांगतो, हम बाबा साहब के बच्चे, किसी के बाप को डरते नहीं, क्योंकि हमारा बाप कभी किससे डरा नहीं, अकेला था. शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आपण, खरे मावळे, खरे. हे लोककलेचे सांगत होते, मी त्यात जाणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये हे सगळे लोक होते, सगळे हे सगळे सी I D हेच होते. ते आमचे दादा ज्या विचारपीठावर मी उभा आहे, त्याचं ज्यांचं नाव आहे त्या आमच्या विठ्ठल दादांनी खूप चांगलं तुंबडी लिहिलेली आहे, ती गायली. आम्ही त्यांचे वारस आहोत. हम बाबासाहेब के बच्चे है. शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही. सावित्रीबाई फुले यांचे आम्ही नातू आहोत, पणतू आहोत. त्यामुळे तुम्ही जे काय आणाल आणाल तुम्ही. आता तर उत्मात उत्मात कसला उत्मात? आमच्या जिजाऊंच्या बद्दल, आमच्या महाराजांच्या बद्दल मी लोक कलावंत आहोत, आम्ही ऐकून घेणार नाही. पाहिजे तेवढे कायदे आणा, हम डरने वाले लोक नाही. पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं करावं लागेल. त्याची मेढ मुहूर्त नाही म्हणत मी, मेढ इथं उरवली गेलेली आहे या येवल्याच्या भूमीमध्ये. सगळं नवं नवं होतं ना, हे नवं आहे. पर्यायी सांस्कृतिक राजकारण काय असेल या संदर्भात चर्चा होऊ द्या. मला एक लक्षात आलेलं आहे की या देशामध्ये एक सांस्कृतिक राजकारण जे आहे, एक निगेटिव्ह नकारात्मक सांस्कृतिक राजकारण या देशामध्ये केलं गेलेलं आहे. या देशामधल्या ब्राह्मणवाद्यांची नागरी सत्ता ही बाबरी मस्जिद पाडल्यानंतर आलेली आहे. बाबरी मस्जिद पाडणं हे सांस्कृतिक राजकारणाचा भाग होता आणि नंतर राजकीय सत्ता आलेली. आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत होते, ही राजकीय सत्ता आली नाही आली चालेल, आम्हाला आमची सांस्कृतिक सत्ता पाहिजे. आणि हे लॉंग टर्म लढावं लागणार आहे, खूप वर्ष लढावं लागणार आहे. त्याचे छोटे छोटे प्रयत्न आपण सगळे करत आहोत. माणुसकीची शाळा मी काढली, माझी बहीण इथे आली, माणुसकीच्या शाळेच्या दोन शिक्षिका येत आहेत, इथे बरेच शिक्षक शिक्षक पण आहेत.
लॉंग टर्म काम करावं लागेल, पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं करावं लागेल, पर्यायी सण उत्सव उभे करावे लागतील. संविधानाला स्मरून आपल्याला पर्यायी प्रार्थना, पर्यायी गाणी उभी करावी लागतील. गाणं लिहिण्याचं काम आपण करतो, बरेच लोक करतायत. ती गाणी पोचणार कशी? ही सांस्कृतिक चळवळ जर उभी करायची असेल, नवी कीर्तनं उभी केली पाहिजेत. श्यामसुंदर सुंदर हे आमचे वारकरी संप्रदायामध्ये आमचे सगळ्यात जवळचे, आम्ही वारकरी आहोत. आमचे त्यांनी नवस हे बघा साईन आहे की वारकऱ्यांमध्ये जे मनुवादी शिरलेले आहेत त्यांना उत्तर देणारा एक खरा वारकरी इतिहास, खरा वारकरी इतिहास. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये पर्याय उभा करावा लागेल. आपल्याला आपल्या राजकारणाचा पर्याय तर लोक उभा करण्याच्या मागे आहेत, होईल तो, पण तोपर्यंत पर्यायी सांस्कृतिक राजकारण आपण उभं करत नाही तोपर्यंत आपली सुटका नाही. जे कांबळे सर म्हणाले, दादा म्हणाले मी गुलाम होणार, या साहित्य संमेलनाचं बोधवाक्य म्हणून ते कोरून ठेवा की मी गुलाम होणार नाही, आम्ही सगळे गुलाम होणार नाही. कारण आपल्याला गुलाम करण्यासाठीच तर हे सगळं जे निगेटिव्ह किंवा ज्याला नकारात्मक सांस्कृतिक राजकारण आहे त्याची चाहूल आता लागलेली आहे. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर सत्ता आलेली आहे. आता एक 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 काम करतायत, सांस्कृतिक पद्धतीने करतायत. तुम्ही बारकाईनं बघा, संस्कृतीच्या माध्यमातून येतात विषासारखे सगळे मिसळून जातात आणि मग बहुजन समाजातले लोकच स्वीकृत गुलामी गुलामी स्वीकारतात आणि तेच आपल्या समोर मारामारीला समोर येतात. माझ्याकडे वेळ नाही, नाहीतर आपली जी गुलामगिरी आहे ना ती नेमकी काय आहे हे मी सांगितलं असतं. थोडक्यात सांगतो तुम्हाला गोष्ट मी. तुम्हाला भूक लागली असेल मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला मी माणूस आहे रे, मी सकाळपासून चहा सुद्धा पेलो नाही. काल रात्री नामदेव रसाळांच्या कवितांचं वाचन करायला मी तिकडे गेलो, तिकडे असा मोठा जमाव, हे पब्लिक नाही म्हणले कार्यक्रम झाल्याशिवाय दादा जायचं नाही. मग तिथेच बारा अकरा बारा वाजले. मी म्हणलं सकाळी निघू, सकाळी निघालो तर त्यामुळे उशीर आलो, मला माफ करा. गुलामगिरी नेमकी काय आहे, कशी आहे? ते एक युरोपातलं एक शहर आहे आणि तिथे मध्ययुगामध्ये लोक यायचे, शहरामध्ये काम करायचे, मोठे व्हायचे आणि त्या नगरात जे मोठे श्रीमंत व्हायचे ते नगरसेठ. अशाच एका शहरामध्ये एक लोहार येतो आणि तो अतिशय चांगलं काम करतो, इतकं सुंदर लोखंडाचं काम करतो की त्याचा ट्रेडमार्क बनतो, ब्रँड बनतो. आणि त्याची सवय होती, एखादी वस्तू बनवली की त्याच्यावर तो सही करायचा. सही करायचा म्हणजे ठप्पा मारायचा त्याचा. आणि बाजारात सगळे लोक काय करायचे, त्याचा ठप्पा बघितला की ती वस्तू विकत घ्यायचे. हा कोट्यावधी रुपये कमवतो, मोठा होतो. आणि या काळामध्ये मध्ययुगामध्ये कुणाचंही सैन्य कुठेही घुसायचं आणि कुणालाही मारायचं. आणि युरोपमध्ये काय होतं की परकीय सैन्य आलं की ते शहर उद्ध्वस्त करायचे आणि जे नगरशेठ लोक आहेत त्यांना पहिले उचलायचे, त्यांची संमत संपत्ती घ्यायचे, पण त्यांना जिवंत ठेवायचे नाही. एक क्रूरच ते सगळं. मध्ययुग अंधार अंधार आहे, मारायचे. आता हा नगरसेठ झालेला असतो, परकीय सैन्य येतं, तीस चाळीस नगरसेठ उचलतात त्यांना. उचलल्यानंतर त्यांना पहिलं म्हणतात, बेड्या घालतात, सगळे रडतात, अरे बाबा वाचवा रे, मला मारू नका, सगळी संपत्ती घ्या, मी तुमच्या गुलाम होईन, पण मला मारू नका. सगळे नगरसेठ सगळे घाई मोकलून रडतायत. ह्याला बांधलेला आहे, ह्याला पण एक बेडीनं ते दुसऱ्या बरोबर बांधलेला आहे. आणि त्याची सवय कशी, ते पद्धत कशी होती, वर उंचावर घेऊन जायचे डोंगरावर आणि तिथून ढकलून द्यायचे. आणि ते सगळे आता ते डोंगरावरती सगळी फौज पकडलेली ती घेऊन चालले, ते रडतायत. तो शेजारी त्याचे जो लोक, जो लोहार आहे लोखंडाचं काम करणार, त्याला जो बांधलेला तो शेजारचा माणूस म्हणतो, लका आम्ही सगळे रडतो, तू का रडत नाही? रडतच नाही म्हणे तू. तर तो असा वेगळं फक्त बघतो. शेवटी त्याच्या मनात काय असतं, अरे मी लोखंडाचा कलाकार आहे, अख्ख्या दुनियेचं लोखंड मला माहिती आहे, लोखंड कसं घडवायचं, लोखंड कसं तोडायचं याचे सगळे आयडिया मला आहे, मी कशाला घाबरू. आणि त्याला ढकलायला नेतात, त्यावेळेला ती बेडी तोडण्यासाठी तो त्या बेडीकडे बघतो, तर ती बेडी त्यानंच बनवलेली असते, ट्रेडमार्क त्याचाच असतो. आणि त्याला माहिती आहे त्यानं घडवलेली बेडी कुणीच तोडू शकत नाही. तुमच्यावर लादलेली गुलामी जी आहे की तुम्ही जसं सरांनी सांगितलं, हजार हजारो क्रांत्यांमध्ये लादलेली गुलामी फेकून दिली, स्वीकारलेल्या गुलामीचं काय?
जी गुलामी आम्ही स्वीकारलेली आहे, त्या स्वीकारलेल्या गुलामीचा मतलब आहे की तुमच्या नेणिवेमध्ये गेलेली आहे ती, फक्त जाणीवांमध्ये नाही, ती नेणिवेत गेली आहे. आणि ते कशाच्या इंजेक्शनने गेली आहे? कल्चरच्या, संस्कृतीचं इंजेक्शन आहे. अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था या अव्यात काम करतात, पण इंजेक्शन जे आहे ते कल्चरचं आहे, संस्कृतीचं आहे. आणि म्हणून त्याला अँटीडॉट, अँटीडॉट ज्याला म्हणतो मेडिकलमध्ये, त्याला प्रति प्रतिजैविक डोस, <laughs> उलटा डोस हा आपल्याला आपल्या पॉझिटिव्ह, आपल्या सकारात्मक सांस्कृतिक पर्यायाने द्यावा लागेल. आणि त्याचं संपूर्ण मटेरियल हे संविधानाच्या पहिल्या पानात आहे. हे प्रजासत्ताक संस्कृतीचा सरनामा नाही, तो जाहीरनामा आहे आपल्या मुक्तीचा. हे नीट वाक्य वाचा, एकच वाक्य आहे, त्याच्यामध्ये संकल्प राजकारण होतं, राजकारण होतं. बाबांनी पाण्याला स्पर्श केला, हे राजकीय आंदोलन नव्हतं, हे सांस्कृतिक आंदोलन होतं, मुक्तीचं सांस्कृतिक आंदोलन होतं. बाबासाहेबांनी काळा मंदिरात सत्याग्रह केला. तुमचे आजोबा पंजोबा, तुमच्या आज्या, त्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही त्या रक्ताची माणसं आहात. मी रक्ताचा सिद्धांत मानत नाही, परंतु या नाशिक जिल्ह्यामध्ये पाच वर्ष गरोदर बायका दगड खाल्ल्या, मुलं झाली तिथं, हे सांस्कृतिक राजकारण होतं. या सांस्कृतिक राजकारणानं आम्हाला दिशा दिली पुढची. बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, ते का पोट भरायला केलं का? मजुरी वाढवून द्या आमची, का बोनस द्या? नाही. माणूस, आम्ही गुलाम होणार नाही, ही घोषणा होती ती. नागपूरला जे दीक्षाभूमीवर जी घोषणा दिलेली आहे, मी गुलाम होणार नाही, ही सगळी शिदोरी आपल्या आपल्याकडेच आहे. आपण मुक्तीदात्यांची लेकरं आहोत, म्हणून आपण घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. संकट तर बाबासाहेबाला बी आली, संकट तर फुल्यांना बी आले. संकट हा प्रतिक्रांतीचा आहे. बाबासाहेब ज्यावेळेला होते त्यावेळेला ते क्रांतीचा काळ होता. आज एकदम वाईट काळात आपला जन्म झालेला किंवा वाईट काळात आपण जगत आहोत. हा काळ प्रतिक्रांतीचा आहे. आणि म्हणून उमेदीनं, मोठ्या उमेदीनं, अधिक ताकदीनं सगळ्यांनी उभं राहण्याची गरज आहे. आम्ही लोककलावंत म्हणून जे काही काम आपलं छोटं मोठं आम्ही करतो ते लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण करू शकता. नवीन तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाचा नीट वापर करण्याच्या शाळा उभ्या केल्या पाहिजेत. एका बाजूला माणुसकीची शाळा आम्ही उभी केली आहे, दुसऱ्या बाजूला डिजिटल स्कूल पण सुरू केलेलं आहे. हे सगळं नव्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेऊन जा. मी अध्यक्ष होण्याच्या काही म्हणजे त्या पद्धतीचा माणूस नाही, मी रस्त्यावरचा माणूस आहे, म्हणून मी त्याला स्वैर भाषण केलेलं. आपल्याला यातनं जर काही मिळालं आणि काही उमेद आली मिळाली, काही ऊर्जा मिळाली तर आपण सगळे या देशात जे बाबासाहेबांनी आणि स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांची इच्छा होती की हा देश सुजलाम सुफलाम आणि एकसंघ राहावा. हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळे आपण एक राहू. कुठल्या एका जातीचं किंवा कुठल्या एका धर्माचं धर्मराष्ट्र या देशात येऊ नये एवढीच एक इच्छा व्यक्त करतो आणि त्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहू एवढं सांगून मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय.